आंघोळीनंतर ही 11 कामे करू नका, नाहीतर रातोरात कंगाल बनाल. आंघोळ न करता स्वयंपाक केल्याने नक्की काय होते, एकदा आवर्जून बघा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आंघोळ न करता स्वयंपाक केल्याने व्यक्तीच्या आयुष्यात नक्की काय होते, तसेच आंघोळ केल्यानंतर कोणत्या 11 चुका करू नयेत, नाहीतर रातोरात कंगाल बनाल. याबाबत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. आपण आंघोळ न करता स्वयंपाक करत असू तर त्याचा स्वयंपाकघरावर आणि संपूर्ण घरावर काय परिणाम होऊ शकतो याची आपल्याला कल्पनाच नसते. याचा विचारही आपण सहसा करत नाही. काही दिवसांनी आपल्याला आपल्या घरात अनेक वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. या त्रासांपासून वाचण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी पाळणं गरजेचं असतं. छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या स्वयंपाकघरात करू नयेत. जर त्या केल्या गेल्या तर त्याचा त्रास संपूर्ण कुटुंबाला भोगावा लागतो. स्वयंपाकघर हे आपल्या घरातील एक पवित्र स्थान आहे. या ठिकाणाहून आपल्या घरातील प्रत्येकाला ऊर्जा मिळते. या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचा वास असतो. ज्या घरात देवी अन्नपूर्णा प्रसन्न असते त्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. मात्र काही घरांमध्ये काही चुकीच्या गोष्टी केल्या जातात, त्यामुळे अन्नपूर्णा देवी त्या घरातून निघून जाते. परिणामी त्या घरात नेहमी अन्न पाण्याची कमतरता जाणवते. काही लोकांना उठल्यावर लगेच चहा पिण्याची सवय असते, त्यामुळे आंघोळ न करताच चहा बनवला जातो आणि त्यामुळे घरात अशुद्धी निर्माण होते. बऱ्याच जणांना सकाळी लवकर बाहेर पडायचं असतं, हे मान्य, पण तरी असे घाईत आंघोळ न करता स्वयंपाक करणं चुकीचंच आहे. आंघोळ न करता केलेला स्वयंपाक हा प्रशुद्ध मानला जातो. आपण जे अन्न ग्रहण करतो त्याचा थेट परिणाम आपल्या विचारांवर आणि कृतींवर होत असतो. अशुद्ध अन्न ग्रहण केल्याने आपल्या मनात नकारात्मकता आणि अशुद्धी निर्माण होते. परिणामी घरात दारिद्र्य आणि आजारपणाला आमंत्रण मिळते. म्हणूनच स्वयंपाकघरात प्रवेश करण्याआधी आंघोळ करावी. त्यानंतर स्वयंपाकघर व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावं आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करावी. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असं आपण मानतो. स्वयंपाक झाल्यानंतर देवाला नैवेद्य देखील दाखवला जातो.
यामुळेच स्वयंपाक हा आंघोळ करूनच करायला हवा. आपण जर अन्न देवाला नैवेद्य दाखवून खाल्लं तर ते नुसतं अन्न राहत नाही, तर देवाचा प्रसादही होतो. त्यानंतर जेवण केलं पाहिजे. पण हे सगळे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आंघोळीनंतर स्वयंपाक करू. पण काही जणांना असे वाटेल की आणखी लवकर उठावं लागेल. जर हीच तुमची समस्या असेल तर अगदी बरोबर आहे. पण यापुढील गोष्ट ऐका की आंघोळ करणं का गरजेचं आहे. गरुड पुराणानुसार भगवान श्रीहरी विष्णू यांनी गरुडाला स्नानाचे फायदे सांगितले आहेत. ते म्हणतात की रात्रीच्या वेळी माणूस झोपेत असताना त्याच्या शरीरात घाम येतो, अनेक प्रकारे अशुद्धता निर्माण होते. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आणि कोणतेही धार्मिक कार्य करण्यापूर्वी शरीराची अशुद्धता दूर करण्यासाठी आंघोळ करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच माणसाने सकाळी नियमित रोज स्नान करायला हवे आणि स्नान आटोपल्यानंतर इतर धार्मिक कार्य करावीत. भगवान विष्णू पुढे म्हणतात की स्नान केल्याशिवाय धार्मिक कार्य केलं तर त्याला कोणतंही फळ मिळत नाही, उलट तो पापी बनतो आणि त्याला दुःखांचा सामना करावा लागतो. स्नान केल्याने नकारात्मक शक्तींचा प्रभाव त्या व्यक्तीभोवती वाढत जातो. धर्मशास्त्रानुसार जिथे अशुद्धता असते तिथे नकारात्मक शक्तींचा वास असतो. म्हणूनच गरुड पुराणात सांगितलं आहे की जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो नकळतपणे स्वतःकडे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतो. म्हणजेच नकारात्मक शक्ती आंघोळ न करणाऱ्या व्यक्तीकडे आकृष्ट होतात आणि त्याच्या कामामध्ये अडथळा निर्माण करतात. म्हणून या पुराणात अलक्ष्मीचाही उल्लेख आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती रोज स्नान करत नाही तो कधीही श्रीमंत होऊ शकत नाही, कारण त्याच्या घरात अलक्ष्मीचा वास असतो. जिथे अलक्ष्मीचा वास असतो तिथे लक्ष्मी कशी वास करेल? तसेच जो व्यक्ती आंघोळ करत नाही त्याला सतत अपयश येत राहतं आणि त्याला कधीही यश मिळू शकत नाही. भगवान पुढे सांगतात की जो व्यक्ती स्नान करत नाही त्याच्या वैयक्तिक जीवनातही अनेक संकटे येत राहतात. असेही मानले जाते की सकाळी उठल्यानंतर स्नान केल्याने तुम्हाला रात्री पडलेल्या स्वप्नांचा प्रभाव आणि वाईट विचारांचा परिणाम तुमच्यावरचा नष्ट होतो. तुम्हीच विचार करा, जर एखाद्या गोष्टीला धर्मशास्त्रात इतके महत्त्व दिले गेलं आहे तर ती गोष्ट नक्कीच महत्त्वाची आहे.
म्हणजे पोक करणं हे जरी साधं वाटत असलं तरी ते खूप महत्त्वाचं आणि आवश्यक आहे, हे मात्र नक्की. गरुड पुराणानुसार आंघोळ केल्यानंतर या 11 चुका करू नका. अनेकदा आपण आंघोळीनंतर काही गोष्टी करत असतो ज्याकडे आपले लक्ष जात नाही, पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार अशा 11 चुका आहेत ज्या घरामध्ये वाईट शक्तींना प्रवेश मिळवून देऊ शकतात. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती व समृद्धीची हानी होते. जर स्नान केल्यानंतर या चुका केल्या तर देवी लक्ष्मी कोपू शकते, ज्यामुळे कुंडलीतील धनहानी होण्याची शक्यता वाढते आणि आर्थिक स्थिती बिघडू शकते. आंघोळीनंतर योग्य सवयी महत्त्वाच्या. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करूनच कोणतेही काम करावे असे सांगितले जाते, कारण त्यामुळे मनशांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. आंघोळ करण्याची योग्य पद्धत कोणती याबाबत फार कमी लोकांना माहिती असते. त्यामुळे आंघोळीनंतर काही गोष्टींकडे आवर्जून लक्ष देणं आवश्यक आहे. जर तुम्हीही आंघोळीनंतर या चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या कुटुंबावरही होऊ शकतात. आंघोळीनंतर घडणाऱ्या या चुकांमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र असे सांगते की अशा चुकांकडे दुर्लक्ष केल्याने आरोग्य आणि आर्थिक स्थिती दोन्हीही बिघडू शकते. म्हणूनच आंघोळ केल्यानंतर कोणती कामे टाळली पाहिजेत याकडे विशेष लक्ष द्यायला हवे. नंबर 1, बाथरूम स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे. बाथरूममधून आंघोळ करून बाहेर पडल्यावर ती जागा स्वच्छ ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार अनेक लोक आंघोळीनंतर बाथरूम अस्वच्छ सोडतात आणि ही सवय अतिशय वाईट मानली जाते. बाथरूम अस्वच्छ ठेवले, स्वच्छ न ठेवल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि वास्तुदोष वाढतो. वास्तुशास्त्रात घराच्या दिशांशिवाय आपल्या दैनंदिन सवयींचाही विचार केला जातो आणि त्यात आंघोळीला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण आंघोळ करताना इतरही काही चुका करतात. नंबर 2, बाथरूममध्ये घाण पाणी तसेच सोडू नये.
काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे साबणाचे पाणी बाथरूममध्ये तसेच सोडतात आणि लगेच बाहेर पडतात. ही सवय तुम्हाला गरीब करू शकते. जर बाथरूम ब्लॉक होत असेल किंवा पाणी साचत असेल तर लवकरात लवकर ते दुरुस्त करून घ्या. अशा ठिकाणी साचलेल्या पाण्यामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्यामुळे घरात आजारपण, गरिबी, वादविवाद वाढत जातात. यामुळे माणसाची प्रगती खुंटते. नंबर 3, राहू आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात. जर तुमच्या आंघोळीच्या सवयी अस्वच्छ असतील तर राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव तुमच्यावर पडतो. अशा लोकांना शनिदेवाच्या कोपाला सामोरे जावे लागते. स्नानगृहात घाणेरडे पाणी साचल्याने भगवानही नाराज होतात आणि यामुळे तुमच्या घरचे पैसे, धन हळूहळू कमी होऊ लागतात. राहू एक चांगला राहावा यासाठी बुधवार आणि रविवारच्या दिवशी टॉयलेट व बाथरूम स्वच्छ करावेत. असे केल्याने आलेली कामे मार्गी लागतात. नंबर 4, तुटलेले केस बाथरूममध्ये तसेच टाकू नका. काही लोकांची ही वाईट सवय असते की आंघोळीनंतर ते तुटलेले केस बाथरूममध्ये तसेच सोडतात. तुम्हाला सुद्धा अशी सवय असेल तर ती त्वरित सुधारावी. असे केल्याने शनिदेव व मंगळ ग्रह क्रोधित होतात, त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. ग्रहांच्या अशुभ प्रभावांमुळे तुमच्या कामात अडथळे निर्माण होतात. करिअरमध्ये खूप संघर्ष करावा लागतो आणि आर्थिक नुकसान देखील होते. नंबर 5, बाथरूममध्ये बादली नेहमी भरलेली ठेवावी. काही लोकांची सवय असते की आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीत तसेच सोडून देतात. ही चूक तुमच्या घरात नकारात्मक शक्ती निर्माण करू शकते. बाथरूममधून बाहेर पडताना बादली परत पाणी भरून ठेवावी. जर बादली रिकामी ठेवायची असेल तर ती बादली उलटी उपडी करून ठेवावी. रिकामी बादली ठेवल्यास नकारात्मक शक्तींचा संचार वाढतो आणि घरात धनहानी होते आणि दवाखान्यात अनावश्यक खर्च वाढतो. यामुळे घरातील माणसे एकामागोमाग एक आजारी पडतात आणि गरिबी येण्यास वेळ लागत नाही. नंबर 6, आंघोळीदरम्यान चप्पल घालू नका.
जर तुम्ही आंघोळीच्या वेळी चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. आंघोळीनंतर पुन्हा पायावर पाणी टाकण्याची गरज नसते, परंतु असे केल्याने धनहानी होते आणि घरात पैशांची तंगी येते. हिंदू धर्मात शास्त्रानुसार स्नानाला विशेष महत्त्व आहे. स्नान करताना कधीही चप्पल घालू नये. कधीही चप्पल घालून स्नान करू नये. नंबर 7, आंघोळीनंतर महिलांनी लगेच सिंदूर लावू नये. आंघोळ केल्यानंतर काही माता भगिनींना सवय असते आंघोळ केल्यानंतर लगेच सिंदूर लावणे, हे टाळावे. असे केल्याने पतीचे आयुष्य कमी होते असे मानले जाते. त्याचप्रमाणे केसातून पाणी टपकत असताना भांगेमध्ये सिंदूर लावू नये, कारण ओल्या केसांमुळे सिंदूर खाली पडतो आणि त्यांचा सिंदूरचा अपमान होतो असे मानले जाते. नंबर 8, आंघोळीच्या लगेचच नखे कापू नये. नखे फक्त दर मंगळवारीच कापणे शुभ मानले जाते, कारण नखे दर मंगळवारी कापल्याने लक्ष्मी प्राप्तीचे योग निर्माण होतात. मात्र आंघोळीनंतर लगेच नखे कापल्यास आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. यामुळे बुध ग्रहाचा प्रभाव कमजोर होतो आणि व्यक्तीला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. नंबर 9, आंघोळीनंतर बाथरूममध्ये ओले कपडे तसेच सोडू नये. अनेक स्त्रिया आंघोळीनंतर कपडे धुण्याचा कंटाळा करतात आणि त्यामुळे ओले कपडे बराच वेळ बाथरूममध्येच टाकून देतात. ही सवय त्वरित बंद करावी. असे केल्याने सूर्यदेव कोपतात आणि राशीतील सूर्य कमजोर होतो. याचा जीवनावर वाईट परिणाम होतो. आनंद, प्रतिष्ठा आणि मानसन्मान यांचा अभाव निर्माण होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.